महाबोधी विहार हे मुक्त करण्यासाठी नांदेड येथे अत्यंत महामोर्चा संपन्न होणार आहे आणि या महामोर्चामध्ये भीम टायगर सेनेचे सर्वे सर्वा दादासाहेब शेळके आता या मोर्चामध्ये उपस्थित आहेत. तर दादा, आज नांदेड येथे बोधगया येथील महाबोधी विहार हे मुक्त होण्यासाठी भव्य दिव्य असा महामोर्चा यामध्ये आपला सहभागी आहे. काय आव्हान असेल या सरकारला, काय सांगणार?
जय भीम, नमो बुद्धाय. आज नांदेड शहरामध्ये संबंध जिल्ह्यातील सर्व बौद्ध उपासक, सर्व आंबेडकरी अनुयायी, सर्व संविधान प्रेमी या सर्वांच्या वतीने आदरणीय भिक्खू संघाच्या नेतृत्वात बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. सहा जुलै एकोणीसशे एकोणपन्नासचा बुद्धगया मंदिर अधिनियम हा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा. या मागण्याला घेऊन या ठिकाणी प्रचंड लाखो लोकांचा भिक्खूंच्या नेतृत्वात मोर्चा निघालेला आहे. शासनाला हे सांगायचं आहे की बुद्धगया महाबोधी विहार हे शंभर टक्के बौद्धांचा आहे, त्यांना बुद्धांचा इतिहास आहे. असा असताना ते हिंदू महंताच्या ताब्यात का, याचा प्रश्न विचारण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. बुद्धगया मंदिर अधिनियम हा जो कायदा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला तडा देणार आहे. याचा जबाब आम्हाला सवाल या मोर्चाच्या वतीने विचारायचा आहे. आणि म्हणून तमाम लाखो बौद्ध अनुयायाच्या वतीने सरकारला या ठिकाणी जाहीर सांगायचं आहे, संविधान विरोधी शेंडीवाल्याला पोसणारा, बौद्धगयाचं हिंदूकरण करणारा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा. अन्यथा हा बौद्ध समाज बाबासाहेबांचा अनुयायी जर बिघडला तर त्या शेंडीवाल्याची आणि तुमची पॅन्टच नाही तर अंडर पॅन्ट काढूनही मारल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा देण्यासाठी या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला आहे.
धन्यवाद. या ठिकाणी बघितलं, या महामोर्चामध्ये भीम टायगर सेनेचे सर्वे सर्वा दादासाहेब शेळके यांनी एक या शासनाला आवाहन केले की येत्या काळात लवकरात लवकर हे विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे, अन्यथा आम्ही.